आपण आतापर्यंत अनेक ठिकाणी व्यवसाय करत असताना कामगारांवर विश्वास ठेवतो. अनेक ठिकाणी कामगार हे मालकांच्या अनुपस्थितीत सगळा व्यवहार पाहत असतात. अनेक ठिकाणी मालकाला गंडा घातल्याच्या घटना आपण वाचल्या असतील. आता पुण्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. मालक दुकानात नाही हे कामगाराने हेरलं आणि त्यानंतर दुकानातील सोनं घेऊन तो थेट पसार झाला. पुण्यातील रविवार पेठेत ही घटना घडली आहे. सोन्याच्या दुकानात काम करणाऱ्या कामगाराने मालक नसताना ठेवायला दिलेलं सोनं लंपास केलं आहे. कसबा पेठमध्ये सोन्याच्या दुकानात एक कामगार काम करत होता. हा गुन्हा करत असताना मालक बाहेर गेला होता. त्याने लाकडी ड्रॉवरमध्ये जवळपास बारा लाख रुपयांचं सोने ठेवले होते. मात्र त्यानंतर त्याने सोनं घेतलं आणि तो माल घेऊन फरार झाला. मालक जेव्हा दुकानात आला तेव्हा त्याला ना कामगार आढळला ना सोने. चोरी झाल्याचं लक्षात येता मालकाने लगेच पुण्यातील पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार नोंदवली आहे. जवळपास त्याने बारा लाख चौऱ्याऐंशी हजार पाचशे रुपये किमतीचे सोने लंपास केले आहे. यातील फिर्यादी याच्याकडे तो अनेक दिवसांपासून कामाला होता. मात्र दुकानातील सीसीटीव्हीच्या आधारे आता त्याचा शोध सुरू झाला आहे. कामगाराच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील कामगार आरोपी हा फरार झाला आहे. त्याचा सध्या पोलीस शोध घेत आहेत. त्याचा फोन सध्या बंद येत असल्याने लोकेशन शोधण्यात येत आहे.